आता बातमी Pandhrpuraतून आहे. नामसंकीर्तन सभागृहाचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. या सभागृहासाठी वाढीव दहा कोटी निधी मंजूर झालाय अशी माहिती आहे. मात्र गेली पाच वर्ष झाली आहेत तरी सुद्धा Pandhrpuraतील नामसंकीर्तन सभागृह अर्थात नाट्यगृह हे रखडत पडलेलं आहे. भजन, कीर्तन, प्रवचन अशा धार्मिक कार्यक्रमांसाठी Pandhrpuraत शासनानं नामसंकीर्तन सभागृहाची पुरातन वाड्याप्रमाणे राजवाड्याप्रमाणे असणाऱ्या वास्तुशैलीची निर्मिती केलेली आहे. मात्र या सभागृहाची प्रतीक्षा वारकरी भक्तांना आहे. याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
Pandhrpur खरं तर ही पुरातन नगरी आणि याच पुरातन नगरीमध्ये एका राजवाड्याप्रमाणे आणि एका पुरातन नक्षीदार अशा बांधकाम शैलीतून उभारलेली ही जी इमारत आहे ही आहे नामसंकीर्तन सभागृहाची. नामसंकीर्तन सभागृह अर्थात नाट्यगृहाची निर्मिती खरं तर Pandhrpurमध्ये होत आहे. दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना या नाट्यगृहाला मंजुरी देण्यात आली होती. सुमारे चाळीस कोटी रुपयांचा निधी देण्यात आला होता. यानंतर खरं तर गेल्या पाच वर्षापासून या इमारतीचं काम सुरू आहे. या इमारतीच्या कामामध्ये निधीची सुद्धा भरघोस वाढ वेळोवेळी होत गेली, मात्र तरी देखील काम रखडत रखडत पुढे आलेलं आहे. कोरोना काळात काही काळ काम हे बंद होते, मात्र पुन्हा हे काम सुरू झाले. आता नव्यानं या इमारतीसाठी दहा कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. तब्बल नऊशे सिटिंग कॅपॅसिटी असणारं हे नाट्यगृह आर्ट गॅलरी व इतर एका साध्या फंक्शन हॉलसह सुसज्ज असं Pandhrpurकरांना वापरायला मिळणार आहे. नामसंकीर्तन सभागृहाच्या माध्यमातून Pandhrpuraत होणारे भजन, कीर्तन, प्रवचन अशा धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल व्हावी यासाठीच एका राजवाड्याच्या संस्कृतीप्रमाणे पुरातन संस्कृतीचा ठेवा जपणारं नामसंकीर्तन सभागृह Pandhrpuraत उभारलं जात आहे. मात्र हेच काम रखडलं असून येत्या आषाढीपर्यंत हे काम पूर्ण व्हावे अशी मागणी खरं तर आता वारकरी भक्तातून होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.